हाय हॅलो नमस्कार, आपल्या Pooja Tamshette या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी माझ्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करते. आज मी माझ्या पद्धतीने भरल्या वांग्याची भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी मीडियम साईजचे मी दहा वांगे घेतलेत. त्यानंतर त्यावरचे काटे काढून अर्ध देठ काढून टाकले आणि अशा पद्धतीनं चार भागामध्ये कट करून मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुतले आणि कढईमध्ये न तेल टाकता मी थोडेसे भाजून घेतले आहे. आणि आता साहित्य काय काय घेतले बघा. टोमॅटो, कांदा आणि लसण मी एकत्र भाजून घेतले. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आहे, एक चमचा जिरे, दोन चमचे कारळ भाजून घेतले, त्यानंतर खोबर भाजून घेतले आणि अर्धी वाटी शेंगदाणेही भाजून घेतलेत. सोबतच काळा मसाला, मीठ, हळद, लाल तिखट आणि बारीक चिरून अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, शेंगदाणे, खोबर, कारळ आणि जिरे हे एकत्र पेस्ट करून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच भांड्यामध्ये कांदा, लसूण, टोमॅटो आणि ही कोथिंबीरी याची सुद्धा पेस्ट करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर बघा, ओली पेस्ट आणि कोरडी पावडर ही आपली तयार झाली. आता हे मसाले आपण त्यामध्ये टाकून घेऊयात आणि त्यानंतर हाताने छान मिक्स करून घेऊत. मिक्स झाल्यावर आपल्याला यामध्ये थोडंसं असं पाणी टाकायचं आहे. याचं कारण की वांग्यामध्ये जेव्हा आपण हा मसाला भरू त्यावेळेला तो बाहेर निघणार नाही, छान आतमध्ये तो बसल्या जाईल. तर बघा, या ठिकाणी आपण हे मसाले छान मिक्स करून घेतलेत. आता वांग्यामध्ये छान मी भरून घेणार आहे. तर इथे हे दहा वांगे घेतलेले आहेत बघा. आणि अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, भाजलेले वांग्याची ही भाजी जी आहे तर खूप मस्त लागते. तर पूर्ण हा मसाला मी वांग्यामध्ये भरून घेतलाय. तर आता आपल्याला फक्त फोडणी करायची आहे. तर इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडीशी मोहरी, मोहरी छान तडतडून झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि लगेचच आपण कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीरीची पेस्ट यामध्ये टाकून घेतली आणि छान परतवून घेतली. परतवून झाल्यानंतर या ठिकाणी मी काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये टाकलेली आहे, कारण छान तरी येते यासाठी. आपण मसाले ऑलरेडी टाकले त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा असं लाल तिखट मीठ वगैरे टाकायचं नाही. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसारच तुम्हाला टाकावं लागेल, कारण जर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर थोडंसं मीठ आपल्याला लागणार आहे आणि सुकी भाजी करायची असेल तर अगदी वाटीभर असं पाणी आपल्याला लागेल. तर या ठिकाणी मी रस्सा भाजी करणार आहे. तर फोडणी पूर्ण छान तयार झाल्यानंतर आपण यामध्ये वांगे छान सोडलेले आहेत. वांगे छान परतून झाल्यावर दोन मिनटं वांग्याला आपण वाफ येऊ द्यायची आणि वाफ आल्यानंतर पुन्हा एकदा वांगे परतवून घ्यायचे आणि यामध्ये साधारण एक ग्लास असं मी पाणी आता ॲड करणार आहे.
तर हे पहा, साधारण एक ग्लास असं पाणी टाकले. आता हे वांगे छान मिक्स करून घेऊयात आणि पाच ते सात मिनटं मंद आचेवरती छान शिजवून घेऊयात. झाली आपली लगेचच भाजी तयार होईल. हे पहा, या ठिकाणी आपली वांगी शिजलेली आहेत आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. बघा, तुम्हाला कढईमध्ये फक्त सहा वांगी दिसत आहेत, याचं कारण सकाळी प्रत्येक स्त्रियांच्या मागे खूप घाई गडबड असते. तर बघा, वांग्याची भाजी शिजून झाल्यानंतर दोन टिफिन मला द्यायचे होते, आमच्या सरांचा आणि माझ्या मुलाचा. तर त्यांना मी चार वांगी डब्याला बांधली, त्यामुळे ती शूटिंग मला घेता आली नाही. त्यामुळे मी आता सहा वांग्याची शूटिंग घेत आहे. आणि कमेंटमध्ये कसं लगेच म्हणतात का पहिल्यांदा दहा वांगी दिसली आणि आता सहाच वांगी, त्यामुळे मी तुम्हाला हे डिटेलमध्ये सांगत आहे. तर फ्रेंड्स, अशाच पद्धतीने तुम्ही भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते. आणि ट्राय करून झाल्यानंतर मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यानंतर पुढे आपल्या मैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन एका रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.